Hello, good evening guys, welcome to my YouTube channel, my new blog Dhanu and Sanu vlog. तर आजचा व्हिडिओ मी खूप लेट चालू करत आहे, खूप let start करत आहे, कारण का आता इव्हिनिंग झाली आहे, संध्याकाळ होत आहे आणि सहा वाजत आहे आणि मी जस्ट आत्ताच माझावाला एक शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केला आहे. आणि हे जो माझा मेकअप दिसत असेल तर मी ते शॉर्ट्स व्हिडिओसाठीच रेडी झाली होती, कारण का एवढ्या दिवसापासून मी शॉर्ट्स व्हिडिओ नव्हती बनवू शकत. तर फायनली मी आज शॉर्ट्स व्हिडिओ बनवलेला आहे आणि पहिला व्हिडिओ मी अपलोड पण केलेला आहे. आणि आत्ता व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे बनवायचा तर होताच, कारण का मी ब्लॉग एकही बनवलेला नाही आहे. तर मी म्हटलं चला नाही दिवसात आता संध्याकाळला तरी एक ब्लॉग होऊन गेलेलाच पाहिजे आणि मग म्हणून मी आता स्टार्ट करते आहे माझा ब्लॉग बनवणं. आणि विशेष सांगायचं म्हणजे असं की मला ना तुमच्या स सपोर्टची खूप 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 गरज आहे. मी काल संध्याकाळ लाईव्ह आली होती, ते पण न सांगता, सो त्याच्यामुळे ज्यांनी कोणी नसेल बघितला त्यांनी बघून घ्या. आणि कसं राहते ना, कधी कधी काही कमेंट्स वगैरे हे राहते तर होते कधी कधी, तर त्याच्यामुळे कमेंट्स बरोबर करत चला. बाकी तर काही नाही, कारण का मग कधी कधी असं मिसअंडरस्टँडिंगमध्ये किंवा काही शब्द गलत लिहिले जाते, मला पण माहिती आहे काही शब्द गलत लिहिले जाते, तर त्यामुळे सुद्धा चुकी होऊन जातात त्यामध्ये, मग समजण्यामध्ये पण गलत होऊन जाते आणि साऱ्याच गोष्टीमध्ये गलत होऊन जाते. तर त्याच्यामुळे तेवढं एक म्हणजे लाईव्हला जेव्हा केव्हा येईल तर थोडंसं तेवढं एक सांभाळून घेत चला. आणि मी पण स समजून घेत जाईल आधी की म्हणजे नेमकं तुम्ही लिहत काही आणि बोलत काही आहे, कारण का समजत नाही ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊन जातो. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर अशी की आज मला सकाळी सकाळी व्हायटी स्टुडिओवर म्हणजे यूट्यूबकडूनच एक मॅसेज आलेला आहे आणि मला समजलंच नाही ते मॅसेज नेमकं काय आहे. तर जे नोटिफिकेशन आली होती ते सर्वांना आली, ते मला पण आली. तर ते मी बाकीच्यांचे व्हिडिओ बघितले तर ते सर्वांना वॉर्निंग आली होती की असं असं टाईपचं काहीतरी, पण आज मला काहीतरी वेगळंच आलं आणि मला ते समजलंच नाही नेमकं काय आहे. तर तर ते काहीतरी क question and answering question and answering अशा टाईपचं होतं. तर ते समजण्याचा मी प्रयत्न करत आहे, तर बघूया काय आहे. तर मला पहिल्यांदा खुशी झाली होती, मी म्हटलं कदाचित माझं चॅनल मोनोटाईज होणार आहे <laughs> किंवा मोनोटायझेश मोनोटायझेशनसाठी अप्लाय करण्यासाठी काहीतरी वगैरे येणार आहे. पण नंतर मी बघितलं की माझेवाले इकडले व्ह्यूज कंप्लीट आहे, जे की व्हायटी स्टुडिओवरती दाखवते डॅशबोर्डवरती, पण इकडे जे दाखवते ना अर्नमध्ये तेवाले नाही आहे, तेवाले खूप कमी आहे. त्याच्यामुळे मला मेहनत खूप जास्त करायची आहे. सो त्याच्यासाठी तुमच्या सर्वांचा खूप सारा सपोर्ट पाहिजे, सो सपोर्ट मी. आणि जमलं तर आज परत आम्ही जाणार गाडी शिकायला. कालचा तेजूचा व्हिडिओ मी टाकला, कारण का बघा मी व्हिडिओ बनवते तर मी कोणाच्या पण व्हिडिओ शूट करते, पण माझा <laughs> व्हिडिओ शूट करायला कोणीच नसते, सो मी टाकू नाही शकत. आणि तेजूला म्हटलं खोकला <coughs> खोकला, तर मी आज सांगितलं का माझा व्हिडिओ शूट करतो, भलेही मी कुठे नेऊ गाडी बस शूट करतो. सो जर गेलो तर आम्ही नक्कीच टाकणार. आणि माझी जे गोष्ट होती ते अजूनपर्यंत काही भेटत नाही, त्यांनी काही दिलेलीच नाही आहे बनवून. तर बघूया मग समोरचं काय होते. तर तर झालं तर मग मी आज बस आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तसं पण पण आज जमलं तर आम्ही जाऊया, नाही गेलं तर मग नाही टाकणार. बट शॉर्ट्स व्हिडिओ नक्की बघा आणि खूप सारं सपोर्ट करा आणि बिलकुल स्किप नका करू, कारण का मी खूप मेहनत करते. भलेही कसा हो दोन तीन वेळ हो, सानू पण मधामधात येत राहते तरी पण मी ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. हो फायनली फायनली खूप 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 सारा सपोर्ट करा. सानू ते रोज तिचंवाला इंट्रोडक्शन द्यायला येते, म्हणजे येते सानू म्हणून सांगायला. सो गाईज व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करत चला. Bye bye.
Hello, man. Hello, mango.
नाही म्हणत ग हॅलो, तू बोल.
Hello.
हम्म हम्म
Morning. Aku
हम्म
Tula areno oget. Mong. Alo,
हम्म तर बघा गाईज, आमचे सर्वांचे चेहरे उतरून गेले आणि आम्ही सर्व टेन्शनमध्ये येऊ ना, माझावाला viral व्हिडिओ व्हायरल कधी होणार म्हणून. माझी आई पण टेन्शनमध्ये, सानू पण टेन्शनमध्ये, मी पण टेन्शनमध्ये आणि तेजू तर खूपच जास्त टेन्शनमध्ये. आम्हाला सपोर्ट सपोर्ट खूप सारा सपोर्ट करा. थोडंफार गरज आहे सपोर्टची आणि तर प्लीज प्लीज करा. बघा माझ्या आईच्या चेहऱ्याकडे बघा, काहीतरी क्यू करा आणि आम्हाला सपोर्ट करा खूप सारा. आणि माझ्या सानूच्या पण चेहऱ्याकडे बघा, बघा एवढं छोटूसं पाखरू.